नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या अकोल्यातील विकास संवाद सभेमध्ये मोठ्या संख्येने सामील व्हा. आमदार रणधीरभाऊ सावरकर. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस हे 11 जून रोजी अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून जिल्ह्यातील विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण ते करतील. यावेळी अकोल्यातील क्रिकेट क्लब येथे दुपारी 1 वाजता विकास संवाद सभेला मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस संबोधित करतील. या विकास संवाद सभेला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी केले आहे.
अकोला महानगर आणि अकोला जिल्ह्यातील समस्त नागरिक, महिला, भगिनी, सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, सर्वांना मी नम्र आवाहन करतो, जात पात पंथ प्रांत भाषा याच्या पलीकडे जाऊन ज्यांनी महाराष्ट्राचा विकास करण्याचा ध्येय हाताशी घेतलेला आहे आणि 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था महाराष्ट्राची व्हावी यासाठी अथक प्रयत्न करीत आहे, असे आमचे लाडके नेते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांची जाहीर सभा 11 जूनला बुधवारी दुपारी 1 वाजता अकोला क्रिकेट क्लब या मैदानावर होऊ घातलेली आहे. माझी नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी सभेमध्ये उपस्थित राहून त्यांच्या उद्बोधनाचा लाभ घ्यावा. परत एकदा सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण अवश्य यावे आणि देवेंद्रजीचे हात बळकट करा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.